एकदा चोळप्पाची पत्नी येसुबाई गरोदर राहिली. यथावकाश तिचे दिवस भरले, तिचे पोट दुखू लागले. त्यामुळे ती खोलीत जाऊन खोलीचा दरवाजा बंद करून बाजेवर झोपी गेली. त्यानंतर श्री स्वामी समर्थ तिला म्हणाले, येसू दार उघड, येसू दार उघडतेस ना, असे ते प्रेमाने बोलले. तरीही ती दार उघडेना. तेव्हा मात्र श्री स्वामी समर्थ तिला दरडावून म्हणाले, येसू दार उघड पाहू, दार उघडतेस ना, असे म्हणाल्यानंतर मात्र येसूने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर स्वामी सर्व बायकांना त्यांनी बाहेर बाहेर जा, तुम्ही बाहेर जा बरे अगोदर, आणि त्या बाहेर गेल्या. त्यानंतर स्वामींनी घरातील असलेल्या उतरंडीवरची सगळी मडके उतरवून ठेवली व ती त्या खोलीभर पसरली. तेव्हा त्या बायका आपापसात कुजबुजू लागल्या की स्वामी असे हे विपरीत काय बरे करतात. तेव्हा असे करत असतानाच येसुबाई प्रसूत झाल्या आणि त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तेव्हा स्वामी हसत हसत बाहेर आले आणि म्हणाले, जा आता खोलीत आणि घ्या दरवाजा लावून. आणि स्वामी हसत हसत तेथून निघून आले.